आमच्या महाराष्ट्रामध्ये देखील काही लोक आम्हाला विचारायचे, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. अरे मंदिर भी बना दिया और तारीख भी बता दी. तुम्हारी छाती पे चढ़ के मंदिर बनाया, तुम्हारी छाती पे चढ़ के राम जी वहां पर विराजमान हो गए.
राम मंदिरावर भाषण करत असताना उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी काँग्रेससह उध्दव ठाकरे आणि जितेंद्र आव्हाड यांचा चांगलाच समाचार घेतला. पहा video.
लेकिन रामलला तो टीन के कपड़े के मंदिर में बैठे हुए थे, इसलिए यह आंदोलन समाप्त नहीं हुआ. लेकिन आज मुझे बहुत खुशी है कि हमारे प्रधानमंत्री जी के हाथों से फिर एक बार रामलला उनके अपने स्थान पर विराजित हो रहे हैं और राम मंदिर का निर्माण वहां पर हो चुका है. बाईस जनवरी ये केवल राम मंदिर के निर्माण की तिथि नहीं है. भारत की नई अस्मिता, भारत की नई पहचान बाईस जनवरी से शुरू होगी, जो भारत किसी भी प्रकार की गुलामी को सहन नहीं करेगा. और अब देखिए, वो लोग राम मंदिर के उद्घाटन का भी बहिष्कार कर रहे हैं. ये कौन लोग हैं जिन्होंने हलफनामा दिया था कोर्ट के अंदर और कहा था राम तो काल्पनिक है, पता नहीं राम अयोध्या में जन्मे या राम कहां जन्मे, हमको इसका सबूत हमारे पास नहीं है, इसलिए यही राम जन्मभूमि है, इस पर आधिकारिक तौर से हम नहीं कह सकते. ये वही लोग हैं जिन्होंने राम सेतु की बात आई तो कहा पता नहीं ये तो काल्पनिक सेतु है, हमारे पास कोई सबूत नहीं है कि इस प्रकार का सेतु बनाया गया था. ये सारे से सारे लोग, ये वही लोग हैं जिन्होंने राम जी को नकारा था. और मैं देश के प्रधानमंत्री मोदी जी को धन्यवाद दूंगा कि मोदी जी की सरकार ने सुप्रीम कोर्ट में डंके की चोट पर कहा कि हां, यही रामलला का स्थान है, यही वो मंदिर है, ये बाबरी ढांचा नहीं, ये राम जी का मंदिर है. और हमारी जो राम जन्मभूमि आंदोलन की समिति थी, उस समिति ने सारे साक्ष्य सुप्रीम कोर्ट के सामने रखे और आज हम देख रहे हैं इतने कम समय में राम जी का मंदिर तैयार हो गया. इसलिए दोस्तों, ये बात बिल्कुल सही है. आमच्या महाराष्ट्रामध्ये देखील काही लोक आम्हाला विचारायचे, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. अरे मंदिर भी बना दिया और तारीख भी बता दी. तुम्हारी छाती पे चढ़ के मंदिर बनाया, तुम्हारी छाती पे चढ़ के राम जी वहां पर विराजमान हो गए, तुम्हारी छाती पर चढ़कर रामलला के मंदिर की शुरुआत होगी, उसका उद्घाटन होगा. अरे हिम्मत है तो आओ बाईस तारीख को आप भी, लेकिन आप आ नहीं सकते, कारण तुम्हाला लाज वाटते. आता रामाला काय उत्तर द्यायचं हे तुम्हाला समजत नाही. ज्या रामाला नाकारलं त्या रामाला काय उत्तर द्यायचं? अरे नजरे कैसे मिलाऊ रामलला से, अशा प्रकारची अवस्था तुमची या ठिकाणी झाली आहे. हे सगळे कारसेवक या ठिकाणी बसले आहेत, मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. श्वेताजी, तुम्ही मला अतिशय चांगली संधी दिली कारसेवकांची स्वागत करण्याची, त्यांचा सत्कार करण्याची, क्योंकि मैं भी गर्व से कहता हूं, मैं कार सेवक हूं. मी पण गर्वाने सांगतो, मी कारसेवक आहे. पहिल्या कारसेवेला विसाव्या वर्षी गेलो होतो आणि त्यावेळी बदायूच्या जेलमध्ये अठरा दिवस त्या ठिकाणी होतो. आणि ज्यावेळी दुसऱ्या कारसेवेला कलंकित ढाचा खाली आला त्यावेळेसही मी तिथेच होतो. आणि एवढंच नाही, अटलजीच्या काळात जी तिसरी कार सेवा झाली त्याला देखील मी त्या ठिकाणी होतो. कारण मी कार सेवक आहे, मी रामसेवक आहे. अरे उपमुख्यमंत्री म्हणून, मंत्री म्हणून माझा परिचय हा दुसरा परिचय आहे, त्यापेक्षा महत्वाचा परिचय रामसेवक म्हणून आहे, कार सेवक म्हणून आहे. काल परवा उद्धवजींनी विचारलं, फडणवीस म्हणतात ते कार सेवक आहे, त्यांचं वय काय होतं? अरे हो, विसाव्या वर्षी कार सेवेला गेलो जेव्हा रामाची सेवा करण्याचा मौका मिळाला तेव्हा कार सेवेला गेलो. पण उद्धवजी, तुमचं तर वय होतं कार सेवा करण्याचं, तुम्ही कुठे होतात? तुम्ही काय करत होतात? तुम्ही का गेला नाहीत? त्यावेळी तुम्ही निसर्गाची फोटोग्राफी करत होतात, तेव्हा तुम्ही चित्र काढत होतात. ज्यावेळी कारसेवक गोळ्या खात होते, अरे लाठी गोली खाएंगे मंदिर वही बनाएंगे, हे ज्यावेळेस कारसेवक सांगत होते त्यावेळी तुम्ही फोटो काढत होते. कुठल्या तरी जंगलामध्ये वाघाचे फोटो. अरे खरे वाघ त्या ठिकाणी मंदिरावर चढून कोठारी बंधूंच्या रूपाने झेंडा लावत होते, छातीवर गोळी खात होते, त्या ठिकाणी मृत्युमुखी पडत होते आणि तुम्ही फोटो काढत होते. तुम्ही आम्हाला काय सवाल विचारणार आहे? तुम्ही आम्हाला काय सवाल विचारणार आहे? अरे हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे एक वाघ होते, पण तुम्ही तुम्ही वाघ नाही आहात. तुमच्या सोबतचा कोणीच वाघ नाही आहे. मला तुमच्या सोबतचा एक नेता दाखवा उद्धवजी, एक नेता की जो अयोध्येमध्ये कार सेवेला ज्यावेळी ढाचा पडला त्यावेळी त्या ठिकाणी उपस्थित होता. एक नेता दाखवा. अरे आम्ही तर सगळेच होतो, आमचे अडवाणीजी पण होते, आमचे मुरली मनोहर जोशीजी पण होते, आमच्या कल्याण सिंगजींनी जे धैर्य दाखवलं, कल्याण सिंगजीची सरकार गेली, मध्य प्रदेशची सरकार गेली, राजस्थानची सरकार गेली. आम्ही सांगितलं अरे एक राम मंदिर के लिए सौ सरकारें न्यौछावर है, रामलला अगर रहेंगे तो सरकार भी आएगी, मंदिर अगर बनेगा तो सरकार भी आएगी. आणि म्हणून माझी चिंता करू नका. ते म्हणाले फडणवीसांच्या वजनानेच बाबरी पडली असेल. त्यांना सांगतो, अरे जिसके साथ राम जी है, बाबरी ढांचा तो बहुत छोटी चीज है, हिमालय पर्वत भी हिलाने की ताकत राम का सेवक रखता है. रामाच्या सेवकामध्ये ही ताकद आहे, तो हिमालय देखील त्या ठिकाणी हलवू शकतो. आणि म्हणून हे जे राजकीय हिंदू आहेत यांनी आम्हाला हिंदुत्व सांगायचं नाही. आमच्या नसा नसामध्ये हिंदुत्व आहे, नसा नसामध्ये. अरे खून की हर बूंद में हिंदुत्व है. ज्या लोकांनी कोठारी बंधूंना त्या ठिकाणी धाराशायी केलं, शहीद केलं, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसले आहेत. ज्यांनी रामाला नाकारलं त्यांच्या मांडीला मांडी लावून बसले आहेत. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला. पण त्यांची चूक नाही आहे. रामायणात देखील मंथरेचं ऐकलं की काय होतं हे रामायणाने सांगितलं. उद्धव ठाकरेंसोबत एक मंथरा आहे.
त्यामुळे त्यांची अवस्था काय होणार? बरं, तिकडे तर राजा दशरथ तरी होते, ते पुण्यवान राजे होते. इथे तर तुम्ही मंथरा सोबत ठेवली आहे, काय तुमचं होईल? पण एक गोष्ट निश्चितपणे आहे, आज राम मंदिराचा निर्माण या देशाला एक नवीन अस्मिता देते. हे केवळ मंदिर नाही आहे, भारतीयांचा हुंकार आहे, भारतीय संस्कृतीचा हुंकार आहे. आणि ही ठाणे जरी धर्मनगरी असली तरी इथे काही महाभाग राहतात, राम काय खात होते सांगणारे. आता राम काय खात होते ते बाजूला ठेवा, पण तुम्ही नक्की शेण खाता हे आता आमच्या लक्षात आलंय. तुम्ही नक्की शेण खाता आमच्या लक्षात आलाय. आणि म्हणून अशा शेण खाणाऱ्यांना बाजूला ठेवा आणि राम उत्सव साजरा करा. आणि म्हणूनच रामकथा, रामकथेमध्ये ही शक्ती आहे की आपल्या
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.